त्याचबरोबर आज ही कुंभमेळा एन एम आर डी ए आणि मेट्रो या संदर्भातला एक आढावा बैठक घेतली कारण अगोदर याच्यापूर्वी सह्याद्रीला मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली होती त्यामध्ये असं ठरलं होतं की लाँग टर्म जी कामं आहे दोन अडीच वर्ष ज्याला लागतील म्हणजे त्याच्यामध्ये एस टी पी आहे त्याच्यामध्ये रस्ते आहेत ड्रेनेज सिस्टीम आहे या सगळ्या वाहनतळ आहे आणि जो साधुग्रामचा विषय आहे या सगळ्या विषयाला चालना द्यायची आणि जे मग वर्षभरामध्ये सहा महिन्यामध्ये जी कामं होणार तशी ही कामं झाली हो, पाहिजे त्याचा एक मी आढावा घेतलेला आहे आणि त्यामध्ये वाहनतळ नियोजन स्वच्छता नियोजन रोडचं नियोजन आ, पादचारी मार्ग जवळच्या महापालिकांकडून मनुष्यबळ उपलब्ध करून घेणं मशिनरी उपलब्ध करून घेणं टॉयलेट ब्लॉक त्या ठिकाणी उपस्थित उपलब्ध दे करून देणं त्याचबरोबर गर्दीचं नियोजन करणं आणि आरोग्य यंत्रणा उभारणं त्या भागामध्ये त्याचबरोबर गोदावरी नदीचं जे पाणी दूषित पाणी आहे यासाठी संपूर्ण ज्या ज्या भागातून दूषित पाणी जात आहे ते एस टी पी आणि ड्रेनेजच्या सिस्टीममध्ये ते पूर्णपणे नवीन करणं यासाठी फंड उपलब्ध करून देणं या, या सर्व चर्चांवर इतर पायाभूत सुविधा ज्या आहेत त्या बाबतीमध्ये देखील चर्चा झाली काही त्यांच्याकडे पदरिक्त आहेत बिंदू नामावलीचा विषय आहे यावर देखील आपली चर्चा झालेली आहे आणि एकंदरीत जी आता गर्दी गेल्या कुंभमेळ्यात होती त्याच्यापेक्षा दुप्पट गर्दी होईल असं अपेक्षित आपण धरलं तर त्र्यंबक आणि इथं नाशिकमध्ये दोन ठिकाणी त्र्यंबकमध्ये जरा थोडं चॅलेंजिंग जास्ती आहे जागा क कमी आहे त्यामुळे या ठि नाशिक आणि त्र्यंबकमध्ये जे कुंभमेळ्याला लोक येतील त्यांची गैरसोय होता कामाने त्यांना कुठली अडचण येता कामाने कुठे गर्दी होता कामाने अशा प्रकारचं नियोजन आणि स अनाऊन्स सिस्टीम असेल इतर जी काही सिस्टीम असेल कंट्रोल सिस्टीम असेल म्हणजे ग्रामीणचे अधीक्षक आणि नाशिकचे आयुक्त यांचं एक कॉर्डिनेशन टीम या ठिकाणी त्यांनी देखील केली आहे आणि त्यामुळे संपूर्णपणे या कुंभमेळ्यामध्ये येणाऱ्या लाखो करोडो लोकांची गैरसोय होणार नाही या बाबतीमध्ये आढावा घेतलेला आहे आणि ज्याला ताबडतोब तात्काळ जी पैशाची व्यवस्था तरतूद करण्याची आवश्यकता आहे अशा प्रकारचे प्रस्ताव देखील राज्य सरकारकडे पाठवण्याच्या मी सूचना दिल्यात आणि त्याच्या बजेटमध्ये देखील त्याची तरतूद करावी लागेल ती देखील केली जाईल म्हणजे लाँग टर्म मिड टर्म आणि शॉर्ट टर्म अशा प्रकारची फेज वाईज कामं या ठिकाणी होऊ आणि मला वाटतं अधिकाऱ्यांनी एकंदरीत सर्व अधिकाऱ्यांनी एक टीमवर्क तयार केलेलं आहे आणि एक टीम म्हणून त्यांनी हे काम हाती घेतलेलं आहे मला वाटतं आणि ते स्वतः मी आता मगाशी आ, उत्तर प्रदेशचे आपले मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ जी यांच्याशी बोललो ही टीम देखील अठरा एकोणीस तारखेला प्रयागराजला जाईल तिथली सगळी सिस्टीम बघेल प्रत्यक्ष डोळ्यांनी त्या त्या ठिकाणी जे जी जशी परिस सिस्टीम लावलं आहे नियोजन लावलेलं आहे ते देखील पाहिजे त्याचा देखील फायदा इकडं होईल आणि तशा प्रकारची देखील व्यवस्था केली बाईक पण आपल्याकडे एवढा सिंहस्थाचा मोठा कार्यक्रम असताना पालकमंत्री अद्यापही आलेला नाही आहे त्याच्यामुळे अडचणी येत आहेत पालकमंत्री पद अरे बाबा सगळं आता काम सुरू आहे पालकमंत्री तर तिढाही सुटेल काही प्रॉब्लेम नाही आपला दावा असणार का नाशिकच्या पालकमंत्री पदावर पा <laughs> दादांना दादांना म्हणतो दादा तुमचं